नगर जिल्ह्यातील ग्रामसेवकांचे काम अतिशय चांगले होत असताना काही ठिकाणी ग्रामसेवकांवर अन्यायकारक पद्धतीने निलंबनाच्या कारवाया होत असल्याचा आक्षेप ग्रामसेवक युनियननं घेतलाय. चुकीच्या पद्धतीनं केलेल्या कारवाया मागे न घेतल्यास 10 मार्चपासून असहकार आंदोलन करण्याचा इशारा युनियननं दिलाय. नगर जिल्ह्यातील ग्रामसेवक शासकीय योजनांची गावपातळीवर अतिशय प्रभावी अंमलबजावणी करीत आहेत. ग्रामसेवकांच्या प्रयत्नातूनच जिल्हा अनेक योजनांच्या अंमलबजावणीत अग्रेसर झाला आहे. असे असताना प्रशासनाकडून ग्रामसेवकांवर चुकीच्या पद्धतीनं निलंबनाच्या कारवाया होत आहेत. असे प्रकार अनेक ग्रामसेवकांच्या बाबतीत होत असून असे सर्व प्रकार संबंधित ग्रामसेवकांचे निलंबन तातडीने रद्द करून त्यांना पुनर्स्थापित करावं, अन्यथा दिनांक 10 मार्चपासून जिल्हाभर असहकार आंदोलन हाती घेण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियननं दिलाय. युनियनचे राज्याध्यक्ष एकनाथ ढाकणे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वजित माने यांची भेट घेऊन अधिक मागण्यांचं निवेदन दिलंय. ग्रामसेवकांवरील चुकीच्या कारवाया मागे घेण्याची मागणी ढाकणे यांनी केली आहे.
पारनेर तालुक्यातील मंगेश पुंड आणि इतर ग्रामसेवकांचं झालेलं चुकीचं निलंबन तात्काळ रद्द करावं अशी मागणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या शिष्टमंडळाने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वजित माने साहेब यांची आज भेट घेऊन त्यांना चुकीच्या पद्धतीनं झालेलं निलंबन तात्काळ मागे घेण्यात यावेत व दोषीवर सक्त कार्यवाही व्हावी अशा प्रकारचं निवेदन देऊन ही कार्यवाही वेळीच न्याय मागणी मंजूर न झाल्यास जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक असहकार आंदोलन 10 मार्च 2019 पासून करतील अशा प्रकारचं निवेदन संबंधित विभागांना ग्रामसेवक संघटनेने दिलेलं आहे. ग्रामसेवक युनियन आणि दोन्ही संघटना मिळून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेट घेऊन झालेलं निलंबन कशा पद्धतीचं चुकीचं आहे, ग्रामसेवकांवर एकतर्फी कार्यवाही होती, विना चौकशी निलंबन केलं जातं, नोटिसा दिल्या जातात, कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता या ठिकाणी जाणीवपूर्वक ग्रामसेवकाला टार्गेट केलं जातं, हे सत्र थांबलं पाहिजे अशा प्रकारची एक मुख्य मागणी करून निलंबन रद्द करावं, त्यांच्यावरील दोषारोप मागे घ्यावेत आणि त्यांना निर्दोष सिद्ध करावं. हे 10 तारखेपर्यंत न झाल्यास भविष्यात ग्रामसेवक संघटना उग्र आंदोलन करण्याचं आंदोलनपूर्व नोटीस जिल्हा परिषद प्रशासनाला या निवेदनाद्वारे दिलेली आहे. त्याचबरोबर चांगलं काम जिल्हा परिषद राज्यामध्ये असताना ग्रामसेवक टार्गेट केले जातात, एकतर्फी कार्यवाही होतात, यामुळे जिल्ह्यातल्या ग्रामसेवकामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे आणि हा असंतोषाचा भडका उडाल्याशिवाय राहणार नाही असा खणखणीत इशारा जिल्हा संघटनेने दिलेला आहे.
यावेळी जिल्हा सरचिटणीस अशोक नरसाळे, कुंडलिक भगत, किशोर जेजूरकर, एकनाथ आंधळे, शहाजी नरसाळे, राजेंद्र मेहत्रे, सुरेश मंडलिक, दिलीप नागरगोजे, संपत दातीर, सुनील नागरे, बाळासाहेब आंबरे, रमेश बांगर, सुनील वाघ, भैर्या कोतुळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.